नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यांना विनायक हॉस्पिटलतर्फे आलेले पेशंट आणि पेशंटचे नातेवाईक सगळ्यांना नमस्कार. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव आणि पहिलं रोबोटिक स्पाईन सेंटर आहे की ज्या ठिकाणी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केली जाते, अचूक निदान आणि अचूक उपचार होतात. इथून पाठीमागं पण ऑपरेशन चांगलीच व्हायची, परंतु अजून ॲक्युरेसी चांगली येण्यासाठी जे काम मशीनद्वारे होतं, रोबोटद्वारे, रोबोट सांगतो परफेक्ट की ह्या पेशंटचं बोन ह्या साईजचं आहे, ह्या साईजचा स्क्रू लागेल, एवढी लेंथ लागेल, एवढी जाडी लागेल. त्याच्यामुळं अचूकता अजून वाढत गेली, रिझल्ट अजून चांगले येत गेले. आपलं हॉस्पिटलचं नाव विनायक असल्यामुळं विनायकाच्या कृपेने आत्तापर्यंत कुठल्याही पेशंटला जीवाला धोका किंवा पॅरालिसिस झालेला नाही आमच्या उपचारामुळे. तर बऱ्याच लोकांना माहीत नसतं की उपचार घ्यायचे कुठं, घ्यायचे कधी, तर ते माहीत असणं तुम्हाला गरजेचं आहे. ज्यांना कोणाला मणक्याचा त्रास आहे त्या लोकांनी मणक्याचे उपचार घेताना मणक्याच्या सुपर स्पेशलिस्ट डॉक्टरांच्याकडूनच घ्यावेत की ज्यांची डिग्री MBBS, MS, MCH आहे. याच्यापुढं मणक्यात डिग्री नाही, ही फायनल डिग्री. त्याच्यामध्ये पण डॉक्टरना फक्त डिग्री किंवा कागदपत्र, सर्टिफिकेट असून उपयोग नाही, त्यांना अनुभव दांडगा पाहिजे त्या क्षेत्रातला. दुसरी गोष्ट, त्यांनी आत्तापर्यंत केलेल्या पेशंटचा सक्सेस रेशो पाहिला पाहिजे. तर आमचे जे पेशंट आहेत, आमच्याकडे ऑपरेशन केलेला पेशंट ऑपरेशननंतर तासाभरात वेदनामुक्त चालतो, कोणाचा आधार न घेता चालतो. परंतु त्यासाठी तुम्ही ऑपरेशनला येताना कधी आलं पाहिजे? पॅरालिसिस होण्याच्या अगोदर पोचले पाहिजे. दुसरी गोष्ट, हातापायची ताकद गेली नाही पाहिजे, लगेच संडाचा कंट्रोल नाही गेला पाहिजे, त्यावेळेस तुम्ही पोचले पाहिजे हॉस्पिटलला, तर तुमच्यावरती डॉक्टर उपचार करू शकतात. मज्जारज्जू एकच आहे. तुम्ही बाकीचं ऐकलं असेल टीव्हीला, न्यूजला की तरुणाचं हृदय बदललं, तरुणाची किडनी बदलली, हे बदललं, ते बदललं, मांडीत हाड फ्रॅक्चर झालं, त्याला रॉड टाकला, सळई टाकली. परंतु मज्जारज्जू जोडायचं कुठं अजून तंत्रज्ञान जगात आलेलं नाही, जगात कुठेही नाही. तुम्ही अमेरिकेपर्यंत पोहोचा, पर चंद्रावरती गेलं जग, परंतु मज्जारज्जू जोडण्याचं कुठे साधन अजून आलेलं नाही. त्याच्यामुळं मज्जारज्जू जपला पाहिजे. साईडनं आवरण असतं मणक्याचं, त्याच्यामध्ये मज्जारज्जू असतो. कडे जे ते बोन आहे ती भिंत आहे, आतमध्ये देव आहे. जर समजा अपघात झाला आणि जर मणका फ्रॅक्चर झाला आणि त्याचा हाडाचा दाब बसला मज्जारज्जू, तर तो देवाला धक्का बसल्यासारखा झाला ना, दाबणार ते. ते जर झालं तर माणसाची ताकद जाते पाहिजे. मणक्याचा ज्यांना त्रास आहे सगळ्यांनाच एकसारखी लक्षणं नसतात. कुणाला पायाला मुंग्या येतील, कुणाचा पाय जड पडेल, कुणाचा लघवी संडाचा कंट्रोल जाईल, कुणाला काय अंतर चाललं की बसावं वाटेल. प्रत्येकाची लक्षणं वेगळी असतात, परंतु वेळेत पोचा आणि वेळेत उपचार घ्या. आमची टीम फक्त इथंच काम करते असं नाही, आमचं एक महाराष्ट्र मिशन आहे. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा 100% वेदनामुक्त झाला पाहिजे. भले त्यांनी जगाच्या पाठीवर कुठेही ऑपरेशन करू द्या, फक्त योग्य डॉक्टरकडनं योग्य ठिकाणी ऑपरेशन केलं पाहिजे, हा आमचा यातून संदेश आहे. बऱ्याच लोकांना अजून नाही समजत. काही लोक अजूनसुद्धा 2025 साल आलं तरी लेप घालायला गेलो, चोळायला गेलो, होमिओपॅथी घेतलं. मला सांगा, तुम्ही जर घर गळायला लागलं, स्लॅब गळायला लागला, तर आपण पेंटिंग करून चालेल का? कलर देऊन चालेल का? त्याला लिकेज शोधलं पाहिजे, वॉटरप्रूफिंग केलं पाहिजे, तरच ते गळायचं थांबणार आहे.
ऑपरेशन वेळेत का करा सांगतोय? तुम्ही एखादं रोपडं लावलं झाडाचं, गुलाबाचं, तुळशीचं, दारात तुळस लावली, पण त्याला 15-20 दिवस पाणी नाही घातलं आणि त्याची जर काटकी झाली परत त्याला पालवी नाही फुटणार. ते ओलं असताना त्याला पाणी घातलं पाहिजे, त्याला ऊन वारा मिळाला पाहिजे, हवा मिळाली पाहिजे, तर त्याची वाढ होणार आहे. तसंच माणसाच्या बाबतीत आहे, जर मज्जारज्जू दाब आला आहे तर वेळेत ऑपरेशन करा आणि त्याला सुकून देऊ नका. नाही तर मांडी पाय पोटाची ताकद गेली, पाय उचलत नाही, लघवी संडासला आलेलं समजत नाही, तुम्हाला जगातले कुठले डॉक्टर बरं करू शकणार नाहीत. आपल्याकडे जी काही यंत्रसामुग्री आहे ती जागतिक लेवलची. ऑपरेशन थिएटर तुम्हाला सांगतो, पुण्याच्या नामांकित हॉस्पिटलमध्ये बघायला मिळणार नाही असं आपलं ऑपरेशन थिएटर आहे. आपल्याकडे MRI machine आहे. नंबर यायला तुम्हाला वेळ लागेल, गर्दी खूप असते, पण नंबर आल्यानंतर 8 मिनिटात MRI होतं आहे, एवढं फास्ट कुठं नाही. ऑपरेशन करायच्या आधी जर समजा ऑपरेशन करायचं का नाही करायचं या पेशंटचं, तर ते ठरवण्यासाठी मशीन आहे. हाडाचा ठिसूळपणा, जर तुमचे हाडे ठिसूळ असतील आणि तुम्हाला स्क्रू टाकायचे तर स्क्रू बसणार नाही ना पोकळ हाडामध्ये, त्यासाठी हाडं पहिली मजबूत पाहिजेत. ती तपासणी केली तर जर हाडं ठिसूळ असतील ते पेशंटला सांगता येतं, महिन्याभर तुम्ही कॅल्शियम घ्या व्यवस्थित, घरी खा पी, औषधं घ्या, महिन्याने हाडं मजबूत झाल्या परत एकदा टेस्ट करू, मग ऑपरेशनचा निर्णय घेऊ. परंतु चुकीचं ऑपरेशन केलं जात नाही आणि आपल्याकडं गुप्ते सर सोडून कुणीही ऑपरेशनला हात घालत नाही. प्रत्येक ऑपरेशन हे गुप्ते सरच करतात. समोर उदाहरण आहे, ह्या मित्राच्या वडिलांचं ऑपरेशन केलं एकाच वेळेस मान पाठ कंबर 3 ठिकाणचं, आणि पेशंट तासाभरात मी स्वतः चालवलं. व्हिडिओ आहेत त्या दिवशीचे. म्हणजे तुम्ही विचार करता, एक गादी बाहेर असेल तर डॉक्टर किती फाडणार, किती टाके पडणार, मग मला काम करता येईल का, मला गाडी चालवता येईल का, मला कंपनीत जाता येईल का, मी सासवडीला जाऊ शकतो का, अनेक प्रश्न मनात. परंतु जो माणूस ऑपरेशननंतर तासात चालतो, मोठं डेअरिंग आहे ना, 400-450 टाके असतील, इथून इथपर्यंत फाडलेले आहे. थोड्या वेळाने पुढच्या इंटरव्ह्यूला मी त्यांना खाली आणेल. परंतु आपण किरकोळ गादी असेल, थोडा प्रॉब्लेम असेल तरी घाबरतो. ह्या क्षेत्रामध्ये तंत्रज्ञान फार पुढे गेलेलं आहे, फक्त चांगल्या व्यक्तीकडनं करा आणि 100% रिझल्ट मिळवा. त्यांच्या वडिलांच्या अगोदर सख्या चुलत्यांचं ऑपरेशन केलं, ते सुद्धा 2 महिने पडून होते जागेवरती, जेवण झोपून, गप्पा झोपून, काही मोबाईल बघायचं म्हणलं तरी झोपून, म्हणजे बसून बसून पण त्यांना जमत नव्हतं. ती व्यक्ती बरी झाली, त्यांना घरी न्यायच्या अगोदर त्यांनी सख्या भावाला आणलं आणि ते पण सक्सेस झाले. म्हणून सांगतो, वेळेत उपचार करा, वेळेत बरे करा. आता ह्या ताई आहेत Manisha Dukare, जुन्नर तालुक्यातून आल्यात, जुन्नर आणि नगरची बाउंड्री, तिथून औरंगपूर गाव.
हा, पारगाव.
हां, ह्या बिचारीला हिचं पहिलं एक ऑपरेशन झालेलं आमच्याकडेच, पण ते कमरेचं, आता मानेचं झालं. दोन्ही ऑपरेशनचा काही संबंध नाही, दोन्ही वेळची ऑपरेशन वेगवेगळे आहेत. पण तिची इच्छा होती, काही जरी झाली मला इथंच करायचं, गुप्ते सर सोडून मी जाणार नाही, मला इथंच करायचं, मला इथंच बरं व्हायचं. एक भावना असते, श्रद्धा असते. आणि आमचं जे मिशन आहे, महाराष्ट्र मिशन, की सगळा महाराष्ट्र बरा करायचा, वेदनामुक्त करायचा, त्याच्यात तुम्ही पण सामील होऊ शकता. समजा ही बरी झाली, हिच्या नात्यातली माहेरची लोकं, सासरची लोकं, नंदा जावा, तिकडच्या नातेवाईक मध्ये समजणार ना मनीषाचं ऑपरेशन कुठं झालं, तर ते एक सामाजिक काम होतं किंवा तिच्यामुळे जर चार लोकांचं वेदना दूर झाल्या तर एक मानसिक समाधान वेगळं असतं. आता यांचे चुलते बरे झाले, वडील बरे झाले, त्यांनी सख्या भाषेला आणलं, व्हीलचेअरवरती आहे बघा. म्हणजे माणसं अशी एकामेकाला सांगत जातात, माउथ टू माउथ पब्लिसिटी, आम्हाला जास्त जाहिरात करायची गरज नाही, परंतु आमचा हेतू एक आहे की लोकांच्या शंका डोक्यातल्या दूर झाल्या पाहिजेत आणि लोकांनी उपचाराला सामोरं गेलं पाहिजे. आता मनीषाताई सांगतील त्रास काय होता, आता कशी आहे, पहिला मणक्याचा त्रास कमरेचा किती वर्ष काढला, आता मानेचा त्रास किती दिवस काढला आणि आता ऑपरेशन नंतर कसं वाटतं, बोला.
नमस्कार, मी मनीषा संदीप डुकरे, तालुका जुन्नर. माझं पहिलं 3.5 वर्षापूर्वी कमरेचं आणि माकड हाडाचं दोन्ही पण ऑपरेशन सक्सेस झाली होती आणि माझी दोन्ही माकड हाडं पहिले तुटलेली आहेत आणि मणक्याचे गादी एक खराब होती आणि स्क्रो टाकलेले आहे त्याच्यात. आणि 3.5 वर्षानंतर आता मला परत मानेच्या मणक्याचा त्रास जाणवायला लागला. म्हणजे तेव्हाच डॉक्टरांनी ऑपरेशन मानेचं पण करायला सांगितलं होतं, पण पैशाअभावी ते केलं नाही आम्ही. आता 3.5 ते सक्सेस झाल्यामुळं परत मानेच्या मणक्याचं ऑपरेशन इथंच करायचं म्हणून मी असं ठरवलं. आणि आता पहिलं 3.5 वर्षापूर्वी जे ऑपरेशन झाले ना, तर माझं काम शेती काम आहे. मी शेतीमध्ये सगळं कांदा लावणी, खुरपणी, काढणी सगळं शेतीतलं काम करते. कोणतंही शेतीतलं काम असो, ऊस लागवड असो, कोणती असो, त्याच्यामुळं मला गॅरंटी झाली का इथंच आपलं दुसरं ऑपरेशन पण इथंच येऊन करायचं.
आम्ही ऑपरेशन केलेल्या पेशंटला काका सध्याच्या भेटीने त्यांच्या गावी जातो भेटायला, त्यांच्याकडनं काय 4 रुपये मागत नाही की तुम्हाला भेटायला आला, आम्हाला पैसे द्या, फी द्या. पण आम्हाला एक छंद आहे, आपले पेशंट कसे आहेत, ते सांगितलेले व्यायाम वेळेवर करतात का, कामधंदा काय करतात, हे पाहण्यासाठी आम्ही जातो आणि त्यांचे त्यावेळेस चित्रीकरण करतो, तिथं व्हिडिओ काढतो. शेतात काम करत असेल एखादी बिचारी कांदे लावत असेल तिथं व्हिडिओ करायचा, कपडे धुवत असेल तिथं करायचा, एखादा ट्रॅक्टर चालवतो शेतात तिथं करायचा, कोण वीटभट्टीवाला आहे शेतात ते वीटभट्टीवरती माती वाहतोय, सगळे व्हिडिओ बनवतो ते टाकतो. त्याचं टाकायचं व्हिडिओ कारण असं यूट्यूबवरती किंवा या चॅनलवरती की लोकांना प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळावं की मी ऑपरेशन केलं तर काम करू शकतो, हा त्याला एक आत्मविश्वास मिळतो. आपल्या प्रत्येक मजल्यावरती प्रत्येक बेडवरती फक्त मणक्याचाच पेशंट बघायला मिळेल आणि तुम्ही ज्यावेळेस नवीन लोक येतात त्यावेळेस तुम्हाला गप्पा मारायला सुद्धा मणक्याचाच पेशंट मिळतो. त्यामुळे एक सामाजिक मानसिक आधार मिळतो, एक समाधान मिळतं मानसिक की बाबा मी पण बरा होणार, योग्य ठिकाणी आलेलो आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एकच ह्या व्हिडिओमधून सांगायचं की ज्यांना कोणाला त्रास आहे त्यांनी योग्य वेळेत योग्य ठिकाणी निर्णय घ्या आणि लवकर बरे व्हा. पण बरे होताना किंवा निर्णय घेताना एकच डोक्यात ठेवा, ज्या ठिकाणी तुम्हाला तासाभरात वेदनामुक्त चालवलं जाते डोळे झाकून ऑपरेशन करा, त्या ठिकाणी परत ऑपरेशनची वेळ येणार नाही, डोळे झाकून ऑपरेशन करा. तुम्हाला एखादा डॉक्टर म्हणला की मी एवढे ऑपरेशन करतो तेवढे ऑपरेशन करतो, मला पेशंट दाखवा, मला आमच्या भागातली यादी द्या, समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही पंढरपूरहून आलाय, तुम्ही म्हणले आमच्या भागातले पेशंट द्या, मी तुम्हाला मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर, करकंब, बोसे, अकलूजचा रोड सगळीकडे पेशंट देऊ शकतो 100 एक. तुम्ही कुठल्याही पेशंटच्या घरी जाऊन समक्ष भेट घेऊ शकता, व्हिडिओ कॉलवरती बोलू शकता. तुमच्या मनात ज्यावेळेस समाधान होईल तेव्हा तुम्ही निर्णय घ्या, फक्त वेळेत घ्या. धन्यवाद. Thank you.